गुरगुर करू नको ह्यांना, ए तू लय गुरगुर करू नको, ए दाजी मापात राहा, काय अशा कमेंट त्यानं केल्या त्या. पण मला एवढंच त्याला सांगायचं आहे, बाबा का अशा पाहतो अशा कमेंट केल्या का, कशानं गुरगुर करतोय, मापात राहा, महाग पडेल, कारण काय, कायद्यात राहा. पाक तू कायदा लागला शिकवायला, कायद्यापर्यंत गेला तू पाक, का रे बाबा? नमस्कार सगळ्यांना, भावांना पहिलं, कारण की आज भावाचा दिवस आहे. प्रत्येक बहीण आपल्या भावांसाठी उपवास धरते. आजचा दिवस बहिणीसाठी लय मोठा आहे, कारण की वर्षातनं एकदाच येतो, तीन तीनदा नसतो. म्हणून बहिणींना चांगलं बोलत जावा भावानं माझ्या, बहिणींना फोन करत जावा, कमी जास्त राहिलं विचारायचं, तू चांगली हाय का नाहाय ते तर विचारत जावा. बरं जाऊ द्या, तुम्ही माणसाला कळत ताई आज सकाळ सकाळ तो काय चालू केलं, तर काय नाही बघा चालू केलं. तर पहिली गोष्ट तुम्हाला सांगायची, सगळ्यांना काय नाही, सगळ्या भावांना माझ्या मी बोलत नाही, राग मानून घ्यायचा नाही, आधीच सांगते. कारण की कसं असतं, सगळ्यात एखादं वाईट बोलतं, मग आता मी बोलल्याशिवाय तर त्या जी कोण मला वाईट बोललंय किंवा ह्यांना बोललंय ती तर कळणार नाही, मी बोलल्याशिवाय किंवा सांगितल्याशिवाय त्याला कळणार नाही, मग मला सांगावं लागणार आहे. तर बघा बहिणीनं माझ्या एक कमेंट केली ती दादानं की मापात राहा, लय गुरगुर करू नको ह्यांना, ए तू लय गुरगुर करू नको, ए दाजी मापात राहा, काय अशा कमेंट त्यानं केल्या त्या. पण मला एवढंच त्याला सांगायचं आहे, बाबा का अशा पाहतो अशा कमेंट केल्या का, कशानं गुरगुर करतोय, मापात राहा, महाग पडेल, कारण काय, कायद्यात राहा. पाक तू कायदा लागला शिकवायला, कायद्यापर्यंत गेला तू पाक, का रे बाबा? आ तुझ्या काय झोळीत आम्ही धोंडा फेंडा टाकला, एवढ्याच एवढ्या चांगल्या तू कमेंट करायला लागलाय. दाजी पण म्हणतोय, ताई पण म्हणतोय, आणि वरनं शालूतनं जोड हाणतोय, आ कशा पाय असं? तर बघा भावानं माझ्या, त्याच्या कालच्या कमेंटला म्हणजे कालच्या व्हिडिओला कमेंट आहे त्या की तू मापात राहा, तू लय गुरगुर करू नको, ए तू दाजी तुझ्या मापात राहा, नाहीतर तुला महाग पडेल. तर काय महाग पडणार आहे सांगा? हां, आणि ह्याच दादानं मला मागच्या व्हिडिओला कमेंट केली ती, तुझा जर मी भाव असेल ताई, तुझा भाव समजून मला तुझा फोन नंबर दे.
आणि परत अजून कमेंट केली, जर नंबर दिला तर दाजीला महाग पडेल. कायच कारण नाही, उगच्या उगच. आ उगच्या उगच काय म्हणते नाही तसं. जाऊ नको, मी तुला चांगलं सांगते, पण एखाद्याला अशा वाईट कमेंट करण्याचा कायच कायच अर्थ नाही. करूच नको तू कमेंट. माझी किती तर आहे ती माणसं, जेवढी माझी यूट्यूब फॅमिली आहे तेवढी माझी आहे ती सगळी. मी अजून पण म्हणते, पण मला अशी तुझ्यासारखी कमेंट वाईट अजून कुणीच केली नाही. इतक्या वाईट कमेंट ह्यांना तर ही पहिलीच कमेंट आहे. आम्ही हसवण्याचा प्रयत्न करतोय, हसतोय, व्हिडिओ टाकतोय, भांडणं होते ते आमच्यात, खरंच भांडणं होते ती, होत नाही असं नाही. म्हणून काय मी त्यांना सोडून गेली नाही किंवा ती मला सोडून गेली नाही. तर मला ही आजच्या दिवसाला बोलायचं नव्हतं, पण तुम्ही ती बोलण्या बोलायची वेळ आणली माझ्यावर. का खास त्या दादांना कमेंट केलेल्या, मी सगळ्याला बोलत नाही, अजून पण म्हणते, ज्या दादानं कमेंट केली त्यांनाच बोलते फक्त. आरुतुरीची भाषा, तुझी आणि माझी ओळख पण नाही दादा, तू कुठला हाय काय सगळं निघतंय. मला जर हुडकायचं म्हणलं तू कुठला हाय काय सगळं मला काढता येतंय, तुझा बायोडेटा पूर्ण मला काढता येतोय, पण मी करणार नाही. तुझं नाव मला माहीत आहे, तुझं काय नाव आहे काय नाही सगळं मला माहीत आहे, पण मी तुझं नाव पण घेणार नाही, कारण की एवढी चुकी म्हणून सुद्धा तुला माफ करते, परत अशा कमेंट करू नको. तर जाऊ द्या बहिणीनं माझ्या, त्यानं केली कमेंट, त्याला सांगितलं म्हणलं आता इथून पुढं तर ती करणार नाही. पण आजचा दिवस बहिणींसाठी लय खास असतो. भावासाठी बहीण हातावर मेहंदी काढते, उपास धरते, वारुळाला जाते, नागोबाची पूजा करते. पण कसं आहे आम्हाला, म्हणजे मी काही गेले नाही वारुळाला, घरीच आपलं पूजलं, म्हणजे आपल्याला पूजायचं नाही त्यामुळं मी कुठंच गेली नाही. आणि त्यात जाता पण नाही घरी, त्यामुळं कुठंच एकटीला जावं वाटेना, बसली होती. पण त्यात त्याच्या कालच्या कमेंटसारख्या मला काळजाला अशा लागायच्या, हे असे का वाईट कमेंट करतोय, अशा का वाईट कमेंट करतोय, म्हणून शिना म्हणलं चला त्याला सांगावं तर, कारण की त्याला जर आता नाही सांगितलं तर ती थांबणार नाही. त्याच्या वाईट वाईट कमेंट रोज येणार आणि ती बघून शिना मला वाईट वाटणार. खरं लय अवघड आहे, लय म्हणजे लय अवघड आहे. त्याला लय काय मला बोलायचं होतं पण मी बोलत नाही त्याला वाईट, तर मी अजून पण बोलली नाही त्याला. त्याला भाऊ म्हणती, दादा म्हणते, अजून एक शब्दही तोंडातनं वाईट काढला नाही.
वाईट वाटतंय एका गोष्टीचं, आपण चांगलं राहतोय ती चुकतंय का काय? मला फोन नंबर मागितला आणि हां ही सांगा, अजून एक सांगायचं राहिलं, फोन नंबर जर दिला तर म्हणला दाजीला महाग पडेल. बघा तुम्ही, मी काय त्याला फोन नंबर माझा दिला नाही, त्यांनं मला कमेंट केली म्हणून मी त्याला लगेच फोन नंबर दिला असा नाही, पण त्याच्या कमेंट बघून शिना एवढं डोकं आउट झाले माझं, बोलायचं बास. जाऊ दे तिकडं, ती एक कमेंट करायचा आणि इथं डोकं माझं आउट व्हायचं. त्याच्यापेक्षा ती विषय दी ती सोडून त्याला सांगितलं म्हणल्यावर ती शानं होणार आहे आज, आणि होणारच आहे ती शानं. आणि जर एवढ्यात जर ती शाना झाला नाही तर मग त्याच्या त्याच्या त्याला महाग पडणार आहे, त्याला महाग पडणार आहे, एवढं सांगते तुला. एकीकडं मला जवळ करतोय, एकीकडं ह्यांना वाईट करतोय, दाजी पण म्हणतोय, ताय पण म्हणतोय, आणि वरनं असलं बोलतोय. काय करावं लागेल ह्याला सांगा तुम्ही? आ एक तर पाऊस पाणी नव्हता, कस तर पाऊस पाणी लागलाय पडाय, ह्याचं टेन्शन. आणि ह्याच्या कमेंट मागं कमेंट कमेंट मागं कमेंट धडकते त्याच, असं दोड असं दोड म्हणतीया ती, काय म्हणते ती घे डोळ्या मागं टाकतीया, पण ती ती तीनदा डोळ्या पुढं आणतोय, तीनदा तीनदा डोळ्या पुढं आणतोय. मग म्हणलं ह्याला शान करावं लागणार आहे, ह्याला व्हिडिओमधनं सांगावं लागणार आहे, तर कुठं तर थांबल म्हणलं ही, नाहीतर ही व्हिडिओ खाली कमेंट बघून सुद्धा माझं टुकूर आउट व्हायचं. करत जाऊ नको रे दादा कमेंट वाईट. आजच्या दिवसाला मला तुला वाईट वागायला काय, मी तुला बोलली पण नाही आणि बोलणार पण नाही, पण जर तुझ्या वाईट कमेंट यायला लागल्या तर मला काय तर पाऊल उचलावं लागेल तुझ्या बाबतीत. शान हो, उगाच काय तर कमेंट करण्यात अर्थ नसतो, काय तर बोलण्यात अर्थ नसतो. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जावा, काय चुकलंय काय नाही बघून शिना मग कमेंट करत जावा. व्हिडिओ बघायच्या आधीच कमेंट तुमच्या धडकते येते, कसं करायचं मग? तू शेवटपर्यंत व्हिडिओ तर बघत नाही, मधांतर कुठं तर बघतोय गेलं की कमेंट करतोय. दाजी म्हण किंवा न म्हण, मला काय तुला म्हणायचं नाही की तू दाजीच म्हण, आवाज आवाज बोल, असं पण तुला काय म्हणायचं नाही. फक्त तू वाईट कमेंट तेवढ्या करू नको इथून पुढं, एवढं तुला मी सांगते, गुढीत सांगतीय. आजचा दिवस खास आहे म्हणून शुना सांगतीय. आजचा दिवस जर नसता ना मग तुला ह्याच्यापेक्षा चांगल्या शब्दात सांगितलं असतं. मग तू म्हणला असता काय तर ताय माझ्याकडं काय चुकलं, तू सुद्धा म्हणला असता तुझ्याकडं लय चुकलंय. तुझी कालच्या कमेंट केले ते का नाही, मला किर स्क्रीनशॉट काढून सुद्धा ती लावाय सुद्धा येत आहे, पण मी ती करत नाही, ती करणार नाही. तुला अजून पण सांगते, तू वाईट कमेंट करू नको, मला उगाच चिरडीला घालवू नको. एखाद्याच्या काय म्हणते ती घे शक्तीचा अंत पाहुणी माणसाने.